नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण PSIR Optional हा जो एक वैकल्पिक विषय आहे 500 मार्कांचा, तर त्याचे एक आन्सर रायटिंग बॅच सुरू केलेली आहे आणि त्याचा रिस्पॉन्स किंवा त्याला मिळणारा रिस्पॉन्स खरंच खूप चांगला आहे. जी लोकं त्या बॅचमध्ये असतील त्यांना थोडंसं त्यांच्याबरोबर चर्चा करून पहा. आपली प्रश्नांची क्वालिटी असेल, उत्तर लेखनाच्या काही स्टाईल्स आपण डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून तुम्हाला ॲक्च्युअल ज्यावेळेस तुम्ही राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पेपर लिहाल तर त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला त्या पेपरमध्ये दिसलं पाहिजे. तर त्या अनुषंगानं ती बॅच चालू आहे. त्याच धर्तीवरती आधारित मुख्य परीक्षेतला जो पेपर 2 आहे, म्हणजे प्रशासन, संविधान, राज्यशास्त्र, सामाजिक न्याय, आंतरराष्ट्रीय संबंध, महाराष्ट्राच्या काही भारांशासह, त्याला आपण पॉलिटीचा पेपर म्हणतो, पेपर 2. तर हा GS paper 2 याच्या आन्सर रायटिंग बॅच संबंधीची एक उत्तरलेखन बॅच जी आहे तर ते आपण सुरू करतोय 14 एप्रिल 2025पासून. तर त्याचं शेड्यूल काय असेल, कोणते टॉपिक इन्क्लूड असतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता जर का तुम्ही GS paper 2ची आन्सर रायटिंग बॅचमध्ये जर का तुम्ही घेतली बॅच, तर तुम्हाला एसे रायटिंगसाठी किंवा निबंध लेखनासाठी वेगळी बॅच घ्यायची गरज पडणार नाही. कारण ही बॅच जी आहे तर याचं 40 ते 50 दिवसाचं आपण शेड्यूल केलेलं आहे, जे सगळे अभ्यास घटक आहेत ते इन्क्लूड करून, आणि राहिलेले जे काही 4-5 दिवस आहेत तर त्या 4-5 दिवसात आपण एसेची प्रॅक्टिस करून घेणार आहे. ओके, जर का कोणाला GS 2पेक्षा एसेची वेगळी बॅच लावायची असेल तर तुम्ही ती वेगळी बॅच करू शकता. अदरवाईज जर का तुम्ही ही एकच बॅच घेतली GS 2साठी तर तुम्हाला त्याच्यात इन्क्लुडिंग एसेसुद्धा असतील. PSIRचा सिलेबस मोठा आहे. जर का ज्यांनी ज्यांनी PSIR ऑप्शनलची आन्सर रायटिंग बॅच घेतलेली आहे त्यांना राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाल्यानंतर आन्सर रायटिंग संबंधी, एसे रायटिंग संबंधीची जी बॅच असेल तर ती फ्री ऑफ कॉस्ट असेल, हे लक्षात ठेवा. म्हणजे buy one get one free असं आपण मॉड्यूल जरा ते त्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा किंवा तुमच्याकडून अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न करतोय. आजचं जे पर्टिक्युलर लेक्चर असेल तर ते GS paper 2 answer writing बॅचची माहिती देणार हे लेक्चर आहे. पेपर 2 जो आहे तर त्याच्यामध्ये गव्हर्नन्स आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, सोशल जस्टिस आहे आणि इंटरनॅशनल रिलेशन्स आहे. आणि त्यांनी पुढं मुद्दाम असं म्हटलं आहे की काही महाराष्ट्राच्या भारांशासह, म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेवरती, महाराष्ट्राच्या विधान परिषदेवरती, विधिमंडळावरती, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावरती आणि इव्हनच महाराष्ट्राच्या पॉलिटिकल स्ट्रक्चरवरती प्रश्न विचारले जातील की जे UPSCला विचारले जात नाहीत. म्हणजे UPSCला पर्टिक्युलर महाराष्ट्राबद्दल विचारलं जात नाही, पण राज्यांच्या विधिमंडळाबद्दल विचारलं जातं. परंतु इथं पर्टिक्युलर महाराष्ट्राचा उल्लेख करून तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेची आणि विधान परिषदेची लिगसी खूप मोठी आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर सुद्धा आपण या आन्सर रायटिंगमध्ये भर देण्याचा प्रयत्न करणार आहोत, इवन देणारच आहोत. तर या GS 2च्या आन्सर रायटिंग बॅचचं शेड्यूल काय असेल ते तुम्हाला सांगतो. मराठी आणि इंग्लिश माध्यमामध्ये ही बॅच उपलब्ध आहे. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारीची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. याशिवाय VJSe study हा जो ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे तर तो सध्या 5 सोशल मीडियावरती आपण उपलब्ध आहोत. यूट्यूब असेल, टेलिग्राम असेल, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आन्सर रायटिंग असेल, एसे रायटिंग असेल, PSIR Optional असेल, GS 2 असेल किंवा इतर ज्या आपल्या मेंटॉरशिप बॅचेस आहेत तर त्याची माहिती तुम्हाला या 5 सोशल मीडियावरती आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. आता या बॅचमध्ये आपण करणार काय आहोत, बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत ते वन बाय वन मी तुम्हाला सांगतो. सामान्य अध्ययन पेपर 2, GS paper 2, की जनरली आपण त्याला पॉलिटीचा पेपर म्हणतो, 250 मार्काचा पेपर आहे आणि ते तुम्हाला 20 प्रश्न सोडवायचे आहेत. पहिले 10 प्रश्न जे आहेत तर 150 शब्दात 10 मार्कांसाठी आणि दुसरे 10 शब्द आहेत तर ते 250 मार्कांसाठी 15 गुणांसाठी असणार आहेत. अशा 20 प्रश्नांचं शेड्यूल जे आहे तर ते पेपर 2मध्ये करण्यात आलेलं आहे. प्रश्नपत्रिकांची रचना कशी असेल याच्यासाठी एक वेगळी लेक्चर सिरीज आहे, यूट्यूब चॅनलवरती आपल्या अवेलेबल आहे. जर आपल्या लिस्टमध्ये जाऊन चेक करा, तुम्हाला ते सापडेल. आणि ते क्वेश्चन पेपरचं स्ट्रक्चर बघा. आता 4 निबंधाचा समावेश असणार आहे. निबंधाचे 2 प्रकार सांगितलेले आहेत तुम्हाला, एक माहितीवर आधारित निबंध आणि एक तत्त्वज्ञानात्मक निबंध, बरोबर. निबंधाचं जर का लेक्चर पाहिलं नसेल तर पहा, निबंध कसा लिहायला पाहिजे, काय लिहायला पाहिजे, किती लिहायला पाहिजे, कुठून लिहायला पाहिजे, अभ्यास कसा करायला पाहिजे, सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्या निबंधाच्या लेक्चरमध्ये आहेत. तर 4 निबंध घेतले जातील, ते सर्वात शेवटी घेतले जातील ह्या पेपर 2चा सिलेबस संपल्यानंतर. याशिवाय वीकली टार्गेट्स या तत्वावरती आधारित बॅचची रचना आहे. म्हणजे सपोज 1 तारखेला जर का नवीन आठवडा सुरू होत असेल तर 1 ते 7 तुम्ही अभ्यास करायचा, 7 तारखेला प्रश्न दिले जातील, 8 तारखेला संध्याकाळपर्यंत तुम्ही ते प्रश्न लिहायचे आणि 8 तारखेला ते प्रश्न आम्हाला शेअर करायचे. संपूर्ण बॅच तुमच्या वेळेच्या सदुपयोगासाठी ऑनलाईन स्वरूपातच आहे. ऑनलाईन म्हणजे काय, आता बघा, ॲन्सर रायटिंगसाठी फक्त चर्चा होणं गरजेचं आहे किंवा विश्लेषण होणं गरजेचं आहे. त्यासाठी काय क्लासरूमची वगैरे गरज नाही आहे, त्याच्यासाठी काय वेगळ्या शेड्युल्ड लेक्चरची काही गरज नाही आहे. ओके, तर हे जे डिस्कशन असेल, गरज असेल तरच डिस्कशन केलं जाईल. आता मला सांगा, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये सांगा असा जर का प्रश्न असेल तर याच्यावरती डिस्कशनची गरज आहे का? नाही. याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त लिखाणाची गरज आहे. कारण ज्यावेळेसपासून आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करतोय, इव्हन ज्यावेळेसपासून आपल्याला भारताचं संविधान माहीत झाले त्यावेळेसपासून आपल्याला भारताच्या संविधानाचे वैशिष्ट्य आहेत ती माहीतच आहेत ना, ती फक्त तुम्हाला पेपरमध्ये लिहायची आहेत. जिथं गरज आहे, जिथं आवश्यकता आहे तर त्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार विश्लेषण किंवा चर्चा सत्रांचं आयोजन केलं जाईल. तर ते टेलिग्राम लाईव्हच्या माध्यमातून तर लाईव्ह संवाद साधला जाईल. त्याच्यामुळे तिथं काय तुम्हाला टेन्शन येणार नाही. वेगळं शेड्यूल करा लेक्चर, मग 1:30 वाजता उठा, मग 2 वाजता लेक्चरला पोहोचा, असं कुठलंही कार्यक्रम, तो कार्यक्रम आपण घेतलाच नाही आहे. ओके, म्हणजे तुम्ही रीडिंगमध्ये बसून सुद्धा हे लेक्चर्स अटेंड करू शकता. That's it. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे UPSC CEC Civil Service Examination Mains, त्याचे जे PYQ आहेत तर त्या PYQवरती आधारित MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षेचा दृष्टिकोन समोर ठेवून प्रश्नांची रचना केली जाईल. बघा, आता बरेचसे क्लासेसवाले किंवा शिकवणारे काय करतात, UPSCचे as it is copy paste प्रश्न करतात आणि म्हणतात सोडवा. हे not possible, हे शक्यच नाही आहे. कारण MPSCचा हा पहिला अटेम्प्ट आहे आणि UPSCची क्वेश्चनची काठिण्य पातळी पाहिली तर ती भयानक लेवलची आहे. त्याच्यामुळे जर का तुम्हाला कोणी UPSCचे प्रश्न देऊन मुख्य परीक्षेतले सोडवा म्हणत असेल आणि जर का त्याच्यात तुम्हाला मार्क येत नसतील, तुम्ही जर का थोडंसं असं डिप्रेशन फील करत असाल तर अजिबात फील करू नका, कारण UPSCने सिलेबस चेंज करून जवळजवळ 10 वर्ष झालेले आहेत. ओके, आणि त्यांचे सरळ सरळ प्रश्न विचारून झालेले आहेत. आता UPSCचा PSIRचा प्रश्न काढा किंवा GS2चा प्रश्न काढा, तुम्हाला त्याच्यामध्ये 2-3 टॉपिक किंवा 2-3 अभ्यास घटक कोलॅब केलेले दिसतील. ओके, MPSC सरळ सरळ प्रश्न विचारण्याची जास्त शक्यता आहे, परंतु आपण UPSCच्या PYQचा आधार घेऊ शकतो. ॲज it is प्रश्न गरजेचे नाहीत, तर ते आपण करणार आहे. पॉलिटीचे NCERT आहेत, YCMOचे काही पॉलिटीचे पुस्तकं आहेत, इग्नूचे काही पॉलिटीचे पुस्तकं आहेत, स्टेट बोर्डचे काही पॉलिटीचे पुस्तकं आहेत आणि इतर काही दर्जेदार रेफरन्स बुक आहेत. तर याच्यावरती आधारितच प्रश्नांचं स्ट्रक्चर ड्राफ्टिंग आपण करणार आहे. त्याच्यामुळे या बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत तर तुमच्या क्लिअर होतील. तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापकांचा सहभाग आणि त्यांच्याकडूनच मूल्यांकन केलं जाणार आहे. आवश्यकतेनुसार मराठी माध्यमातून नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. म्हणजे नोट्स इन the sense कोणत्या, की आत्ता आपण जे लेक्चर्स यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये शिकवतोय त्याच्यात ज्या नोट्स वापरल्या जातात तर त्या तुम्हाला आपण बाहेर देत नाही आहे त्या नोट्स, तर त्या तुम्हाला PDF स्वरूपात ही बॅच विकत घेतल्यानंतर तुम्हाला त्या फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी अवेलेबल करून दिल्या जातील. आणि त्या प्लीज शेअर नका करू कोणासोबत, कारण ते तुम्हाला जर का मटेरियल दिलं असेल तर ते तुम्हीच वाचायला पाहिजे, असा त्याच्या पाठीमागचा आमचा एक मोटो आहे. आवश्यकतेनुसार शंका निरसन आणि चर्चासत्रासोबतच पर्सनल मेंटॉरशिप उपलब्ध आहे. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गरज असेल एखाद्या प्रश्नांच्या चर्चेची, उत्तराच्या चर्चेची तरच चर्चा केली जाईल, नाहीतर उगाच तुमचा टाईम वेस्ट करण्यासाठी किंवा आम्ही किती चांगलं शिकवतो हे सांगण्यासाठी काही वेगळ्या चर्चासत्राचं आयोजन करण्याची गरज नाही आहे. जे आम्ही करतोय तर ते यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. तिथं तुम्हाला कळेल की काय टीचिंग क्वालिटी आहे, बरोबर. त्याच्यासाठी काही प्रूव्ह करण्याची गरज नाही पडणार. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्सनल मेंटॉरशिप, म्हणजे तुमच्या फोन कॉलला, तुमच्या मेसेजला रिप्लाय देणं, म्हणजे जेणेकरून त्या अभ्यासाशी रिलेटेडच असावे, स्टिक टू the point. एखाद्या प्रश्नाबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तर त्याला धरूनच फोन करा, त्याला धरूनच मेसेज करा. नाहीतर तुमचा पर्सनल डाऊट तिथं क्लिअर करणं जरा थोडंसं वेगळं पडेल ते. म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत कोणतीही शंका असू द्या, कोणताही डाऊट्स असू द्या, तुम्ही कधीही फोन करा, कधीही मेसेज करा, तुम्हाला त्याचा रिप्लाय दिला जाईलच म्हणतोय मी, बरोबर. सराव आणि उजळणीसाठी यूट्यूबवरती मोफत लेक्चर्स उपलब्ध करून दिले जातील. आता आपल्या यूट्यूबवरती NCERTची फ्री लेक्चर सिरीज आहे, त्याच्यानंतर IRची फ्री लेक्चर सिरीज आहे, इंटरनॅशनल रिलेशनचे करंट अफेअर्स आहे ती फ्री लेक्चर सिरीज आहे, इतर जे राज्य आणि देशातले करंट अफेअर्स आहेत त्याच्या फ्री लेक्चर सिरीज आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशनसुद्धा फ्री लेक्चर सिरीज आहे, तर त्या तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर ही जी बॅच आहे तर ही बॅच आपण सुरू करतोय 14 एप्रिल 2025. आता ही 14 एप्रिलच का निवडली? कारण त्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे father of Indian constitution Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती आहे आणि त्या दिवसाचं औचित्य साधून आपण GS 2 अर्थात पॉलिटीच्या प्रश्नांची उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे ही तारीख मला योग्य वाटली म्हणून 14 एप्रिलपासून आपण सुरुवात करतोय. याची एकूण फी जी आहे तर ती 3400 रुपये एवढी फी आहे. आणि माझं चॅलेंज आहे, बाहेर ॲन्सर रायटिंग संबंधीच्या ज्या फी आहेत तर नक्कीच त्याच्यापेक्षा खूप कमी ही फी आहे. का कमी म्हणतोय? आत्ता ज्यावेळेस मी तुम्हाला शेड्यूल दाखवेन तर तुम्हाला कळेलच की ही फी नाममात्र आहे. लक्षात ठेवा, 250 मार्कांची तयारी तुमच्याकडून करून घ्यायची आहे. याशिवाय 4 एसेसुद्धा लिहून घ्यायचे आहेत. ओके. आणि जर का तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, कोणावर कंपल्शन नाही आहे की आमच्याकडेच या, आमच्यापेक्षा बेटर तुम्हाला कोण सापडत असेल, बेटर तुमच्याकडून तयारी करून घेत असेल तर नक्कीच. म्हणजे बघा, माणूस नेहमी चांगल्याच्या शोधात असतो, बरोबर. म्हणजे मी ज्यावेळेस कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत होतो तर त्यावेळेस मला कोण चांगलं देईल तर मी त्याच्याकडेच गेलो असतो किंवा त्याच्याकडेच जाईन मी, बरोबर. आता आम्ही चांगले की वाईट किंवा आम्ही चांगलं करतो की वाईट करतो हे जर का तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल एकदा चेक करा. त्याच्यावर जे लेक्चर सिरीज आहेत ते जे मी मराठीत करून शिकवतोय तर ते एकदा तुम्ही चेक करा. आणि ते जर का तुम्हाला क्वालिटी आवडली तर नेहमीच तुमचं स्वागत आहे. याच्या अगोदरही होतं, याच्यानंतरही आहे आणि भविष्यातही राहील. कारण जे सगळं करतोय तर ते आपण ते स्टुडंटसाठी करतोय आणि ते चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, अगदी सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ते यूट्यूबच्या माध्यमातून, तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून चांगले फीडबॅक माझ्यापर्यंत पोहोचत आहेत. इवन NCERT पॉलिटीच्या मराठीत आजपर्यंत यूट्यूबला कोणी शिकवलेलं नाही आहे. आपण प्रत्येक ओळीतल्या प्रत्येक शब्दाच्या अर्थासह मराठीतून NCERT शिकवल्यात, बरोबर. आणि त्याच्यासाठी हे आपण बघा, टीचिंग आपण फ्री ऑफ कॉस्ट करतोय. हे जे पैसे घेतो तर ते आन्सर रायटिंग तुमचे चेक करणं, तुम्हाला फीडबॅक देणं, तुमच्याबरोबर डिस्कशन करणं, हे त्याचे पैसे आहेत. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9665274459. याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅचमध्ये सहभागी होऊ शकता, बरोबर. आणि लिमिटेड सीट्स आहेत, त्याच्यामुळं लवकरात लवकर प्रवेश घेण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. ओके, यूट्यूब चॅनलवरती बाकीच्या डिटेल्स उपलब्ध आहेत. आता बघा शेड्यूल कसं असेल. जे अभ्यास घटक आहेत पेपर 2मधले तर ते आपण वीकली बेसिस म्हणजे प्रत्येक आठवड्यानुसार ते डिवाईड केलेले आहेत. त्या त्या आठवड्यात तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि मग आठवड्याच्या शेवटी तुम्हाला संध्याकाळी प्रश्न दिले जातील आणि नवीन आठवडा सुरुवात होईल तर त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी 5पर्यंत ते सबमिट करायचे आहेत. आणि चर्चेची गरज पडली तर त्या दिवशी चर्चा केली जाईल, नसेल गरज तर चर्चा केली जाणार नाही. बघा आता पहिल्या आठवड्यात तुम्हाला 14 ते 20 एप्रिल 2025 त्याच्यामध्ये तुम्हाला भारतीय संविधान, त्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी, उत्क्रांती, वैशिष्ट्य, सुधारणा, महत्त्वपूर्ण तरतुदी आणि मूलभूत संरचना म्हणजे बेसिक स्ट्रक्चर हा पहिला पॉईंट आहे. आणि दुसरा पॉईंट आहे भारतीय संविधानिक योजनेची इतर देशांशी तुलना, म्हणजे भारताचं संविधान किंवा त्याच्यात काय म्हटलं आहे आणि इतर देशांच्या संविधानात काय म्हटलं आहे, तर याची थोडीशी तुलना आपल्याला करायची आहे. याची उजळणी तुम्ही करायची आहे 14 ते 20 एप्रिल. प्रश्नांची संख्या त्याच्यावरती 15 दिले प्रश्न दिले जातील, 2 टॉपिकवरती आधारित. 20 एप्रिल सायंकाळी 5 वाजता तुम्हाला प्रश्न दिले जातील आणि 21 एप्रिलला 5 वाजता तुम्ही सबमिट करायचे आहेत. 5 वाजेपर्यंत सबमिट करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, हा पहिला आठवडा झाला. त्याच्यानंतर दुसरा आठवडा जो आहे तर त्या दुसऱ्या आठवड्यात आपण पाहणार आहोत संघ व राज्य आणि शासनाचे अंग हे 2 टॉपिक आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे सब टॉपिक आहेत. 21 ते 27ला उजळणी करायची आहे, 15 प्रश्न असतील. 27ला प्रश्न दिले जातील, 28ला सबमिट करायचे आहेत. गरज पडली तर 28ला चर्चा केली जाईल. दुसरा आठवडा इथं तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर तिसरा आठवडा, तिसऱ्या आठवड्यात 3 टॉपिक आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण हे टॉपिक थोडेसे सोपे आहेत. त्याच्यामध्ये संसद आणि राज्य विधिमंडळ आहे, त्याच्यामध्ये त्यांची रचना असेल, कार्य कसं करतात, कामकाज कसं चालतं, त्यांचे अधिकार आणि विशेष अधिकार कोणते आहेत आणि यापासून उद्भवणारे काही प्रश्न आहेत का, याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कार्यपालिका, न्यायपालिका, त्याच्यामध्ये म्हणजे एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, कारण विधिमंडळात म्हणजे लेजिस्लेटिव्हमध्ये आपण ते पाहणारच आहोत. तर याची रचना, संघटन, कार्य, सरकार आणि मंत्रालय, विभाग, दबावगट कसं काम करतात, औपचारिक आणि अनौपचारिक संघ आणि त्याची राज्यव्यवस्थेतील भूमिका म्हणजे NGOs वगैरे, आणि स्थानिक स्वराज्य संस्था 73 आणि 74वी घटना दुरुस्ती 1992, बरोबर, त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे तिसऱ्या आठवड्यात. तिसऱ्या आठवड्याचा तुम्हाला 28 एप्रिल ते 4 मे या 7 दिवसात अभ्यास करायचा आहे. 15 प्रश्न दिले जातील. 4 मेला सायंकाळी 5 वाजता, 5 मेला तुम्ही सबमिट करायचे आहेत. हा झाला तिसरा आठवडा. त्याच्यानंतर चौथ्या आठवड्यात दोनच महत्त्वाचे टॉपिक, सॉरी तीन महत्त्वाचे टॉपिक घेतलेले आहेत. एक लोकप्रतिनिधित्व अधिनियम म्हणजे कायदा, त्या कायद्याची ठळक वैशिष्ट्य, फक्त हीच तुम्हाला इथं अभ्यासात अभ्यास करायचे आहे, ते लक्षात ठेवा. विविध संविधानिक पदे म्हणजे जी पदं आहेत त्याच्या नियुक्त्या कशा होतात, विविध संविधानिक मंडळाचे अधिकार आणि कार्य व जबाबदारी, आणि मंडळे, वैधानिक, नियामक आणि विविध अर्धन्यायिक मंडळे, मंडळे म्हणजे ज्या बॉडीज आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत, ओके, संविधानिक आणि असंविधानिक, तर त्याच्याबद्दल तुम्हाला तिथं अभ्यास करायचा आहे. ओके, इंस्टाग्रामवरती भारतातली संविधानिक संस्था आणि असंविधानिक संस्था याची माहिती देणारं मला वाटतं एक टेम्पलेट आपण तयार केलेलं आहे इंस्टाग्रामवरती, VJSe स्टडीच्या इंस्टाग्राम हँडलवरती. तर तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या घटकांचा अभ्यास करायचा आहे आणि कोणत्या घटकाचा करायचा नाही. यम लक्ष्मीकांतमध्ये जेवढ्या बॉडीज दिलेल्या आहेत तेवढ्याचा जरी केला तरी वेल अँड गुड. ओके, आणि जर काही एखादी बॉडी चर्चेत आहे परंतु ती यम लक्ष्मीकांतमध्ये दिलेली नाही आहे तर ते तुम्ही एक्स्ट्रा करू शकता, बरोबर येतं का लक्षात? ओके, हा चौथा आठवडा आहे, 5 ते 11, 15 प्रश्न असतील. 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजता प्रश्न दिले जातील. हा मे सुरू होतो इथं, एप्रिल संपतोय, बरोबर समजलं. त्याच्यानंतर पाचवा आठवडा थोडासा मोठा टॉपिक आहे परंतु आपण तो शॉर्टकट करू. सरकारी धोरणे व घटक, विकास प्रक्रिया, व विकास उद्योग हे थोडंसं डेव्हलपमेंटशी रिलेटेड असणारा क्रायटेरिया आहे पाचव्या आठवड्यात, तर त्याचा तुम्हाला तिथं अभ्यास करायचा आहे. बघा, सध्या सोशल सेक्टरमध्ये काय घडतं किंवा सध्या सोसायटीत काय घडतं, तर तो दृष्टिकोन समोर ठेवून या पाचव्या आठवड्याचा तुम्ही अभ्यास करा. ओके, याच्यासाठी तुम्ही न्यूजपेपर, करंट रिलेटेड न्यूज, काही टेलिग्राम चॅनल्स, काही यूट्यूब चॅनल्स हे जिकडे करंट डाटा पोस्ट केला जातो आहे तर त्याचा तुम्हाला इथं फायदा होऊ शकतो, बरोबर. सहाव्या आठवड्यात आपण असुरक्षित गट, बरोबर, त्याच्यामध्ये समाजातील दुबळ्या घटकांसाठी केंद्राच्या आणि राज्याच्या कल्याणकारी योजना असतील आणि या योजनाची कामगिरी असेल, यंत्रणा, कायदे या दुबळ्या घटकांच्या संरक्षणासाठी व लाभासाठी गठीत केलेल्या संस्था आणि मंडळे, याच्यामध्ये SC, ST आणि महिला ह्या तीन घटकांचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे SC कास्टबद्दल आपण काय केले, शेड्यूल कास्टबद्दल आपण काय काय केले, शेड्यूल ट्राईबबद्दल आपण काय काय केले, त्याच्याशी संबंधित संस्था, मंडळं आणि तिथले पदाधिकारी, त्यांचं कार्य कसं चालतं हे माहीत तुम्हाला पाहिजे. महिलांबद्दल म्हणजे सध्या या घटकांमध्ये महिला हा विषय खूप चर्चेत आहे, कारण संसदेत महिलांचं आरक्षण असेल ते खूप महत्त्वाचं आहे आणि तो अगदी ताजा विषय आहे, त्याच्यामुळे याच्यावरती आधारित प्रश्न येणं नक्कीच साहजिक आहे. त्याच्यामुळे तो विषय तुम्ही एकदा करून घ्या. NCRBचा रिपोर्ट असेल, महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण असेल, याच्याबद्दल सुद्धा जर का तुम्ही अभ्यास केला तर भविष्यात जर का एक्झामला प्रश्न आला तर तुम्ही तो लिहू शकता, बरोबर. सहाव्या आठवड्यात या तुम्हाला घटकाचा अभ्यास करायचा आहे, बरोबर. त्याच्यानंतर त्याच म्हणजे सहाव्याच आठवड्यात तुम्हाला आरोग्य, शिक्षण आणि मानव संसाधन, हेल्थ, एज्युकेशन आणि ह्युमन रिसोर्सेस याच्याबद्दल तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बघा, ऑब्जेक्टिव्ह असताना तुम्हाला एक हा पेपर होता, ओके, HR आणि HRD, okay. आता तुम्हाला एक तो टॉपिक आहे, सब टॉपिक आहे एखाद्या सिलेबसमधला आणि त्याच्यावरती प्रश्न येईल का नाही याचीसुद्धा गॅरंटी नाही. दारिद्र्य आणि उपासमार, पॉवर्टी आणि हंगर, तर याच्याबद्दल आपल्याला त्याच्याशी संबंधित असणारे प्रश्न जे आहेत किंवा एखादा रिपोर्ट असेल, युनायटेड नेशनचा असेल किंवा नीती आयोगाचा असेल भारतातला किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची काही आकडेवारी बाहेर आली असेल तर त्याचा तुम्हाला तिथं अभ्यास करून त्याच्यावरती आधारित जर का काही प्रश्न आले तर ते तुम्हाला तिथं सोडवायचे आहेत. सहावा आठवडा झाला. त्याच्यानंतर सातव्या आठवड्यामध्ये आपण काय करतोय, सातव्या आठवड्यात आपण प्रशासन, पारदर्शकता व उत्तरदायित्व आणि ई प्रशासन म्हणजे गव्हर्नन्सबद्दल सातव्या आठवड्यात आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये हे जे महत्त्वाचे काही घटक आहेत, उपाययोजना आहेत, त्याची प्रतिमाने आहेत म्हणजे मॉडेल्स आहेत, ई गव्हर्नन्स, प्रशासनाचं यश अपयश, मर्यादा, क्षमता, महत्त्वाचे पैलू, okay, citizen charter, transparency, accountability आणि संस्थात्मक व इतर उपाययोजना याचा तुम्हाला तिथं अभ्यास करायचा आहे. आणि नागरी सेवांची लोकशाहीमधील भूमिका म्हणजे ज्या सिव्हिल सर्व्हिसेस आहेत, ओके, अखिल भारतीय असतील किंवा मग महाराष्ट्रातले असतील, बरोबर, महाराष्ट्र सर्व्हिसेस वगैरे, तर याचा तुम्हाला तिथं अभ्यास करायचा आहे सातव्या आठवड्यात. 26 मे ते 1 जून असा आठवडा असेल. 15 प्रश्न असतील. 1 जूनला सायंकाळी 5 वाजता प्रश्न दिले जातील आणि 2 जूनला तुम्ही 5पर्यंत सबमिट करायचे आहेत. सातवा आठवडा. आठवा आठवडा आणि हा शेवटचा आठवडा आहे म्हणजे या पेपर 2मधला.
याच्यामध्ये तुम्हाला IRचा पोर्शन अभ्यास करायचा आहे. भारत आणि शेजारील राष्ट्र यांचे संबंध, करारनामे म्हणजे जे दोन देशांमध्ये करार होतात, बायलेटरल ट्रिटीज ज्या होतात, द्विपक्षीय करार जे होतात, प्रादेशिक व जागतिक गट आणि भारताचा समावेश असणारे किंवा भारताच्या हितसंबंधाला बाधा पोचवणारे करारनामे, भारताचे हितसंबंध, विकसनशील देशांचा धोरणाचा, राजकारणाचा भारताच्या हितसंबंधावर आणि भारतीय भांडवलदारावर होणारा परिणाम, त्याचा तुम्हाला तिकडे अभ्यास करायचा आहे. काही महत्त्वाच्या संस्था ज्या आहेत, उदाहरणार्थ इंटरनॅशनल सोलार अलायन्स असेल की ज्याच्यामध्ये भारत मुख्य देश आहे, बिमस्टेक असेल, सार्क असेल, आशियन डेव्हलपमेंट बँक असेल, की ज्याच्याशी ज्या संस्थांमध्ये, किंवा मग युनायटेड नेशन असेल की ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत जागतिक लेवलला आणि ज्याच्यामध्ये भारताचा स्टेक खूप महत्त्वाचा आहे, तर अशा संस्थांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे IRमध्ये. आणि हा आठवा घटक आहे किंवा आठवा आठवडा आहे, तो तुम्ही 2 ते 8 जूनमध्ये याचा अभ्यास करायचा आहे. प्रश्नांची संख्या 20 असेल, 8 जूनला प्रश्न दिले जातील, 9 जूनला सबमिट करायचे आहेत. तर अशा रीतीनं हे 8 आठवड्यामध्ये हे जवळजवळ 30 टॉपिक आपण डिवाईड केलेले आहेत आणि ते एका आठवड्यामध्ये जे जे टॉपिक दिलेले आहेत तर ते कोरिलेट करणारे टॉपिक आहेत. उगाच उचलून काहीतरी शेड्यूल बनवायचं म्हणून आपण बनवलेलं नाही आहे. म्हणजे एखादा दुसरा टॉपिक कनेक्टेड आहे, म्हणजे पहिला टॉपिक दुसऱ्याला कनेक्टेड आहे किंवा दुसरा टॉपिक पहिल्याला कनेक्टेड आहे. त्याच्यामुळं एक टॉपिक करत असताना दुसऱ्या टॉपिकमधला 25% तुमचा भाग कव्हर होऊ शकतो. आलं लक्षात? असे कोरिलेट किंवा परस्पर संबंध असणारे घटक, अभ्यास घटक जे आहेत तर ते आपण एकत्र घेऊन हे शेड्यूल तयार केलेलं आहे. बरोबर येते लक्षात? आता पुढं निबंधाचं जे मी तुम्हाला शेड्यूल म्हटलो तर ते कसं असेल बघा. हे निबंधाचं शेड्यूल असेल आणि हे अशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत मी एसे रायटिंगचं शेड्यूल पोहोचवलेलं आहे. 4 एसे आपण तुमच्यावर लिहून घेणार आहे. माहितीवर आधारित 2 असतील आणि तत्त्वज्ञानात्मक 2 असतील. 11, 12, 13 आणि 14 हे 4 दिवस जे आहेत जूनमधले, 11 जून, 12 जून, 13 जून आणि 14 जून, तर या 4 दिवसांमध्ये हे निबंध तुमच्याकडून लिहून घेतले जातील. आता निबंध लेखनासंबंधी परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देणारं लेक्चर आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. संबंधित लेक्चर पाहायचं आहे तुम्ही पहिल्यांदा आणि मग नंतरच निबंध लेखनाला सुरुवात करायची आहे. त्याच्यामध्ये काय लिहायचं, कसं लिहायचं आणि किती लिहायचं याची सगळी माहिती तिथं दिलेली आहे. ओके, माहितीवर आधारित एसे कोणते किंवा त्याच्यात सबटाईप कोणते आहेत, मग तत्त्वज्ञानात्मक एसे कोणते, ते कसे लिहायचे, सुरुवात कशी करायची, इंट्रोडक्शन कसं, मेन बॉडी कशी आणि कन्क्लुजन कसं, त्याची सगळी माहिती तुम्हाला तिथं दिलेली आहे. आणि GS 2च्या पेपर 2च्या आन्सर रायटिंग बॅचमध्ये हे तुम्हाला 4 एसे फ्री असतील. ओके, म्हणजे आज लोक एका एका एसेसुद्धा पैसे घेतात, आपण 4 एसे फ्रीमध्ये देतोय. चांगला फीडबॅकसुद्धा दिला जाईल आणि 1 to 1 चर्चासुद्धा तिथं तुम्हाला तुमच्याबरोबर केली जाईल. त्याच्यामुळे तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. तर अशा रीतीने हे शेड्यूल असणार आहे. 3400 रुपये फी आहे. 14 एप्रिल 2025पासून आपली बॅच सुरू होणार आहे. तर बाकी काय फ्री ऑन स्टॉप सोल्युशन आहेच. आपण VJSeStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म मगाशी जे 5 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सांगितले, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि टेलिग्राम, तर हे पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. जी जी लोकं राज्यसेवेच्या परीक्षेचा अभ्यास करतायत किंवा राज्यसेवेचा अभ्यास करतायत तर त्यांच्यापर्यंत हे लेक्चर न विसरता पोहोचवा, त्यांनाही फायदा होईल. तुमच्या घरात, तुमच्या आसपास तुमच्या मित्रमैत्रिणी कोण करत असेल, आन्सर रायटिंगसाठी प्रयत्न करत असेल तर न विसरता हे लेक्चर त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आलं लक्षात? तुर्तास आता आपण इथं थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.